गणपती बाप्पा मोर्या मंगलमूर्ती मोर्याच्या गजरामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला जे आहे त्या ठिकाणी आज आहेत आपण बघू मुंबईचे जे जे बाप्पा आहेत ते आता या ठिकाणी जे आहेत पंडाल मधून बाहेर आलेले आहेत आणि आता त्यांची जी विदाई या ठिकाणी जे विसर्जन जे आहे विसर्जनासाठी बाप्पा निघालेले आहे आपण बघू शकतात हे परळचा राना जो आहे परळता राजा सुद्धा नंदी महाराजावर स्वारी करून ते आता विसर्जनासाठी निघालेले आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये बाप्पाला या ठिकाणी सर्व गणेश भक्त जे आहेत ते निरोप देत आहेत कारण की मी आता लालबाग परळ मध्ये उपस्थित आहे लालबागच्या या मुख्य रस्त्यावर जे मानाचे जेवढे पण गणपती आहेत ते आता या ठिकाणी लाईन मध्ये लागत आहेत ज्यावेळेस हे सर्व मंडळाच्या गणपती या लाईन मधून पुढे येतील मुंबईचा राजा व त्यानंतर मुंबईचा लालबागचा राजा जो आहे तो या ठिकाणी निघणार आहे आणि आपण बघू शकता की या ठिकाणी ढोल ताशाच्या गजरामध्ये गणपती बाप्पा मोर्याच्या गजरामध्ये या ठिकाणी जे भक्त आहेत ते या गणपती बाप्पाला या ठिकाणी आज निरोप देत आहेत मोठी निराशा सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर दिसती परंतु त्या निराशामध्ये बाप्पाच्या बाप्पाला या ठिकाणी गणपती बाप्पा मंगलमूर्ती आहे गणपती बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर येण्याचा सुद्धा या ठिकाणी गणेश भक्तांकडून निमंत्रण दिलं जात आहे कॅमेरा पर्सन कृपाकर दीपक चव्हाण सुदर्शन मराठी मुंबई